shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण 24 ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी 4 एप्रिल रोजी दुपारी 4:16 सुरू होईल आणि शुक्रवारी 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून संपेल. उदय तिथीनुसार 5 एप्रिलला पापमोचनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे गरिबी नावाला उरणार नाही आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा यायला लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील आणि आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती नष्ट होऊन आपली चौबाजूनी प्रगतीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा तेजाचा प्रतीक आहे. ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्या प्रकारची नकारात्मकता राहत नाही आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय तो माता लक्ष्मीची आगमनाची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये करायचा आहे. म्हणजे आपण संध्याकाळी 6 वाजल्यानंतर जो आहे हा उपाय करू शकतात. आता ह्या उपायाकरता तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकतात. अगदी तुम्ही मातीची पंती घेतली किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा तुम्ही वापरतायत तो दिवा घेतला तरीही चालणार आहे किंवा कणकेपासून दिवा बनवला तरीही चालणार आहे. फक्त ह्या दिव्यामध्ये आपल्याला फुलवातही टाकायची आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून म्हणजे ekadashi आहे म्हणून जे आपल्याला आवर्जून गाईचं तूपच वापरायचं आहे. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि ekadashi तिथीला जर आपण हळदीपासून काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते.
आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि त्याचबरोबर एक हिरवी वेलची टाकायची आहे. फक्त ही लवंग आणि वेलची जी आपण टाकणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची आहे, कुठे तुटलेली फुटलेली किंवा किडलेली नसावी. आणि लवंग आणि वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर ह्या दिव्यामध्ये आपण सर्व वस्तू टाकल्या ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि हा जो दिवा आहे तो आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जी संकट आहेत किंवा समस्या आहेत त्या आपल्याला माता लक्ष्मीला मनोभावे बोलायच्या आहेत किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनोकामना असतील त्या आपल्याला तिला बोलायच्या आहेत. आपल्याला सांगायचं आहे की माझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. त्याचबरोबर माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा फुलवात ही टाकायची आहे. त्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे आणि अशा ह्या दिव्यामध्ये आपल्याला जे आहे 7 अखंड तांदळाचे दाणे जे आहेत ते टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा आपण तयार करून आपल्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडाजवळ घेऊन जायचा आहे, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. आणि जर ekadashi तिथीला असा दिवा आपण केळीच्या झाडाजवळ लावला तर त्यामुळे निश्चितच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. फक्त दिवा आपल्याला डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आहे, दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड नसेल मग काय करायचं? मग तुमच्या घराजवळ जर शमीचं झाड असेल किंवा तुळस ही प्रत्येकाच्या घरोघरी असते, म्हणून हा दिवा जो आहे तुम्ही तुळशीजवळ लावला तरीही चालणार आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे तुळस. त्याचबरोबर आपल्याला अजून एक दिवा तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला फुलवात टाकायचे, गाईचं तूप टाकायचे आणि चिमूटभर हळद टाकायची आणि असा हा दिवा जो आहे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस. कारण माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस जर आपण असा दिवा लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे जे आपल्यावर साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. म्हणून प्रत्येकाने ekadashi तिथीला असे 3 दिवे जे आहेत हे आवर्जून लावायचे आहेत. हे दिवे लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबी ही नावाला उरणार नाही, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत आणि आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.